नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत नागपंचमी या श्रावण महिन्यातील पहिल्या सणावर निबंध, तोही अगदी सोप्या पद्धतीने. श्रावण म्हणजे महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी आनंदाने साजरा केला जातो. दरवर्षी स्त्रिया व मुली या सणाची खूप आतुरतेने वाट बघतात. भगवान श्रीकृष्ण यांनी कालिया नावाच्या नागाचा पराभव करून यमुना नदी पात्रातून सुरक्षित वर आले होते. तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. या दिवशी शेत नांगरू नये, खणू नये, भाज्या चिरू नये इत्यादी संकेत पाळले जातात. या दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया वारुळाला जातात, नागाची पूजा करतात. नागदेवतेला दूध, लाह्या, खीर यांचा नैवेद्य दाखवतात. नागपंचमीची गाणी म्हणतात.
खेळ खेळतात. शहरी भागात स्त्रिया नागदेवतेच्या चित्राची पूजा करतात. साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तो शेतीला नुकसान पोहोचवणाऱ्या जीवांना खातो. नागपंचमी हा सण नागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्याला भूतदयेची शिकवण देतो. तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.